कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये अनेक वर्षांपासून सुरू असलेले अन्नछत्र हे नवरात्रोत्सवात भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं. दरवर्षी हजारो भाविक या अन्नछत्राचा लाभ घेतात. सकाळपासून रात्रीपर्यंत जेवणाची सोय केली जाते. पुरी, भाजी, भात, आमटी, गोड पदार्थ अशा पारंपरिक जेवणाच्या ताटामध्ये सर्वांना प्रेमानं भोजन दिलं जातं. स्वयंसेवक या कार्यात मनापासून सेवा बजावतात. भक्तांच्या श्रद्धेतून आणि दानातून हे अन्नछत्र अखंड सुरू राहतं. नवरात्रोत्सवात दर्शनाबरोबरच या भोजन सेवेचाही भाविकांना मोठा आधार मिळतो, अशी माहिती श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टतर्फे अध्यक्ष राजू मेवेकरी यांनी दिली.
अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. आई अंबाबाईच्या कृपाआशीर्वादाने आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अन्नछत्र चालवलं जातं. या अन्नछत्रातून लाखो भाविकांना अन्नदान हे केलं जातं. याच अन्नछत्राचे गेल्या अनेक वर्षांपासून या अन्नछत्रासाठी कार्यरत असणारे मेवेकरी सर आपल्यासोबत आहेत. ते या अन्नछत्राचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सरांकडून जाणून घेऊया की या नवरात्र उत्सवामध्ये नेमकं अन्नछत्राचं नियोजन कसं असतं, कशी सेवा दिली जाते. नमस्कार सर.
नमस्कार. गेली 17 वर्ष या ठिकाणी महालक्ष्मीच्या भक्तांसाठी आपण मोफत अन्नछत्र चालवतो. दररोज हजारो भाविक ह्या अन्नदानाच्या सेवेचा लाभ घेऊन जातात. परगावून येणाऱ्या खास भक्तांसाठी ही व्यवस्था आहे. शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे अंबाबाईचा मोठा उत्सव, प्रमुख उत्सव. ह्यामध्ये लाखो भाविक ह्या देवीच्या दर्शनाला येत असतात आणि त्यासाठी आमचं अन्नछत्रही सुद्धा तेवढ्याच आम्ही मोठ्या प्रमाणात याची सुरुवात करत असतो. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये अन्नछत्राची वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 4 या वेळेमध्ये ठेवतो. साधारण 10 ते 15 हजार भाविक दररोज लाभ घेतील अशी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर थोडी कर्मचारी संख्यासुद्धा आता थोडी वाढवण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त भक्तांना हा लाभ कसा मिळेल ह्याची व्यवस्था या ठिकाणी आम्ही करत असतो.
तरी सर साधारण या ठिकाणी आपले सेवेकरी जे अन्नदान म्हणजे आपण अन्न जे देतो लोकांना त्याचे जे सेवेकरी असतात त्यांची संख्या साधारण किती आहे?
साधारणपणे 65 ते 70 कर्मचारी इथे काम करत असतात आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून 50 जण इथं काम करत असतात. प्रत्येकानं आपल्याला सवडीप्रमाणे वेळ देऊन ही शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो.
जे अन्नदान केलं जातं त्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या अन्नपदार्थांचा समावेश असतो?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्हापुरामध्ये हे अन्नछत्र चालतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा कांदा लसूण वापरला जात नाही. पूर्ण सात्विक भोजन ह्या ठिकाणी दिलं असतं. मसाले भात, आमटी, भाजी, मिक्स भाजी, ताक आणि खीर गव्हाची हे पदार्थ प्रामुख्याने दिले जातात. आमचा आग्रह आहे, तुम्ही पोटभर इथं प्रसाद ग्रहण करा, पण पानात काही शिल्लक ठेवू नका.
सध्या नवरात्र उत्सव 2च दिवसांवरती येतोय आणि या नवरात्र उत्सवानिमित्त बाहेरचे असतील किंवा लोकलचे असतील जे भक्त येणार आहेत त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
जास्तीत जास्त भक्तांनी ह्या अन्नदानाचा लाभ घेऊन महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तर घ्यावाच, त्याचबरोबर संस्थेला आपल्या यथाशक्ती यथामती सहकार्य करून ही व्याप असा पुढं वाढवावा अशी आमची इच्छा आहे.